मित्रांनो, हाय, व्हिडिओ व्हायरल झाला, व्हिडिओने सबस्क्रायबर दिले, पण मित्रांनो वॉच टाईम नाही दिला. व्ह्यूज दिले, वॉच टाईम नाही दिला. त्याला कारण काय आहे? व्हायरल व्हिडिओमध्ये हे धावतं गिरायक आहे मित्रांनो. धावतं गिरायक म्हणजे कसं असतं माहिती आहे? जेव्हा आपण धावत धावत काही कामं काम असतं म्हणून आपण धावत धावत कोणाकडे जातो? दुकानवाल्याकडे जातो. आपण दुकानवाल्याला शंभर रुपयाची नोट देतो, तेव्हा आपण काय बघत नाही किती रुपये रिटर्न केले ते. घरी गेल्याच्या नंतर आपल्याला समजतं, अरे पैसे कमी आले. तसंच ह्या व्हायरल व्हिडिओचं आहे मित्रांनो. तुम्हाला सबस्क्रायबर तर दिला, परंतु तुम्हाला वॉच टाईम नाही दिला. व्ह्यूज दिला पण वा तुम्हाला वॉच टाईम नाही दिला. म्हणून म्हटलं हे धावतं गिरा गिरायक आहे, याच्या पाठीशी न लागता आपण स्वतः जे चॅनलवरती आपल्याला काम करतायत त्यांच्या संपर्कात राहून आणि नेहमी व्हिडिओ बघतात त्यांच्याशी संपर्कात राहून आपल्याला वॉच टाईम तयार करायचा आहे. आता वॉच टाईम कसा तयार करायचा तो तुम्हाला याच्यापुढे मी सांगतो. मित्रांनो, यूट्यूब जे आहे तो बिझनेसमॅन आहे आणि आपण काय करतो आहे, कारण कोणीही माणूस जेव्हा बिझनेसमध्ये उतरतो स्वतःचं नुकसान नाही करत. कारण यूट्यूबला माहिती होतं आणि माहिती बरोबर आहे त्याला की हे कसेबसे तरी सबस्क्रायबर एक वर्षामध्ये एक हजार जमा करतील, परंतु वॉच टाईम करणार नाही. तोपर्यंत फायदा कुणाचा आहे? तुमच्या ज्या वेळेला व्हिडिओ पाठवता, अपलोड करता, त्यावेळेला ॲड ज्या येतात वर्ष दोन वर्ष, कारण तुमचं मॉनिटाईज चॅनल नाही झालेलं आहे, तोपर्यंत फायदा यूट्यूबचा आहे. तर यूट्यूब तसं सरळ नाही आपल्याशी, यूट्यूब बरोबर आपलं काम करून देतो आहे. म्हणून आपण थोडा आता वॉच टाईम ज्या वेळेला तयार करायचा तो थोडा वाकड्या वळणाने जायचा आहे आपल्याला, नाही तर आपला वॉच टाईम तयार होणार नाही. आता वाकडं वळण म्हणजे कसं, आता तुमच्या घरामध्ये चार मोबाईल आहेत, बरोबर आहे, आणि एक जो मोबाईल असेल तो तुमचा चॅनल ओपन त्यांनी केलेला असेल, म्हणजे चॅनल त्या मोबाईलने बनवलं असेल, तर मित्रांनो त्या मोबाईलने कधीही व्हिडिओ आपले बघायचे नाहीत. भले तुमचं चॅनल मॉनिटाईज असू दे या नसू देत, पण त्या मोबाईलने व्हिडिओ बघायचे नाहीत. आता बघायचे तर कोणत्या मोबाईलने बघायचे? आणि प्रत्येक व्हिडिओ, आणि तोच व्हिडिओ सारखा सारखा नाही, प्रत्येक व्हिडिओ जेव्हा तुम्ही ओपन अपलोड कराल त्या व्हिडिओबद्दलच मी सांगतो आहे. ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ अपलोड केलात का बाकीचे राहिलेले ते तीन मोबाईल आहेत. आता समजा तुम्ही दहा मिनटाचा व्हिडिओ बनवलात, बरोबर आहे, तर कमीत कमी दिवसाला तीन वेळ एका मोबाईलने तो व्हिडिओ आपण बघायचा. आपल्या ज्यांनी चॅनल ओपन केलं त्यांनी नाही, हा लक्षात ठेवा, बरोबर आहे. एक मोबाईल तुम्हाला अर्धा तास तरी देत आहे, तीन वेळच करायचं, ह्याच्यावरती नाही. त्यानंतर बाकीचे ते दोन राहिले मोबाईल, म्हणजे तुम्ही तीन मोबाईलने जे कराल तर तुमचा वॉच टाईम दीड तास आराममध्ये होतो आहे, बरोबर आहे. म्हणजे असं प्रत्येक व्हिडिओला करायचं आहे, नाही तर एकाच व्हिडिओ दिवसभर लावून राहाल तर नाही जमणार. आणि तुमचे मित्र सोयरे वगैरे असतील आजूबाजूला, त्यांना सरळ सांगायचं बाबा की मला जरा मोबाईल द्या, ते काय बघणार नाहीत, पण दहा मिनटासाठी कोणीही एक दोन मोबाईल आजूबाजूचे तुम्हाला देणार, त्याने वॉच टाईम तयार करायचा. हे तुम्हाला मी का सांगतोय, बरेचसे मोठमोठ्या यूट्यूबरने हेच काम करून पुढे आलेत, फक्त आपल्याला कोणी सांगितलेलं नाही. आणि मी पण तेच केलं, कारण मी कधीही व्हायरल व्हिडिओची वाट बघितलेली नाही. वा व्हायरल व्हिडिओ माझा एक देखील आजपर्यंत झाला नाही, तरी पण माझं चॅनल मॉनिटाईज झालं, पेमेंट मी घ्यायला लागलो. आता का लागलो, कारण ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड केलो तर कधीही मी पळत्याच्या मागे नाही लागलो, हळूहळू हळू प्रयत्न केला, पुढे गेलो. आणि आजकालचे लोकं काय बोलतात, फास्ट काम पाहिजे, लगेच रिझल्ट पाहिजे, तर तसं नाही. कारण का लगेच रिझल्ट झाला, हवेसारखा आपण वर उडालो की वरून दणांकन आपण खाली आपटलो, तसं आपल्याला नाही जायचं, हळूहळू वर जायचं आहे. तर मित्रांनो, बरंचसं काय तुम्हाला टिप्स द्यायच्या तर मी ह्या व्हिडिओमध्ये नाही देणार, पुढच्या व्हिडिओमध्ये देणार. पण वॉच टाईम कसा तयारायचा कसा तयार करायचा हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, मी हा काय जास्त व्हिडिओ मोठा नाही बनवत आहे, फक्त वॉच टाईम तुम्हाला समजलंच असेल दादाने कशा प्रकारे सांगितलेलं आहे. काही प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, प्रॉब्लेम झाला तर मला होईल, कारण मा मला समजतं आहे की नवीन नवीन यूट्यूबर जे आहेत किती मेहनत घेत आहेत आणि दोन दोन वर्षे झाले मित्रांनो त्यांना, तरी पण त्यांचा वॉच टाईम नाही, दहा आणि पंधरा पंधरा हजार त्यांचे सबस्क्रायबर आहेत. काय म्हणायचं आपण, म्हणून आपण थोडं वाकडं वळण म्हणून म्हटलं तुम्हाला, थोडंसं वाकडं वळणानेच काम करायचं. कारण यूट्यूब तरी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला सरळ मार्गाने कुठे चालतं आहे, तर आपण त्यांच्याबरोबर पण सरळ मार्गाने चालू, कारण ते त्यांनी काम करतायत, आपण आपलं काम करायचं आहे. तर काही करा माहिती आहे, याच्या पुढे घाबरू नका, प्रॉब्लेम मला होईल, कारण मी सांगतोय माहिती म्हणून यूट्यूब मला काहीतरी चॅनल उडवेल तरी की मला बंद करून टाकेल किंवा नोटीस तरी देईल, पण तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही बिंदास एक मोबाईलवरती तीन तीन वेळा तो व्हिडिओ बघा, मित्रांना पण सांगा, पण फोन करून सांगितलं तर ते नाही ऐकणार, पण आजूबाजूला आहे त्यांचे तुम्ही मोबाईल घ्या आणि नवीन जसा प्रत्येक तुम्ही व्हिडिओ टाकाल तसे तुम्ही ते व्हिडिओ चालवत राहा. पण ज्या मोबाईलने तुम्ही चॅनल ओपन केलेला आहे त्यांनी कधीही व्हिडिओ बघू नका, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तो खास वॉच टाईमसाठी होता. खूप काही कमेंट्स होत्या की दादा वॉच टाईम कसा करायचा ह्याच्यावरती सांगा. बरेचशा कं कं ह्या मला ज्या कमेंट्स होत्या अशाच होत्या. तर हा जो यूट्यूब काय चांगल्या माणसांना ना चॅनलवर ठेवत नाहीत, जे खोटं काम करेल त्यांना ठेवतं, हे मला पण माहिती आहे. पण म्हणून मी तुम्हाला मध्येच बोललो, मला काहीतरी प्रॉब्लेम झाला तर आता मला समजा प्रॉब्लेम जर झालाच तर लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. अजून एक शब्द कसं असतं माहिती आहे मित्रांनो, ज्या वेळेला चार माणसं आपण चालत जातो एखाद्या रस्त्याने तर पुढच्याला ज्या वेळेला ठेच लागते, मागे राहिलेले तिघेजण ते सावध होतात. तसं जर माझं चॅनलला काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही मी जशी माहिती देतोय अशी माहिती तुम्ही कधी देऊ नका. कारण माझे व्हिडिओ जर नाही आले तर तुम्ही समजा दादाला बिचू दिला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका.